हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. मुलांनो आणि पालकांनो, दोघांसाठी सुद्धा इंग्रजी वाचन हा मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे, मोठी समस्या होत चाललेली आहे. परंतु मुलांनो, मी तुम्हाला सांगते की आज जो मी उपाय घेऊन आलेले आहे तो तुम्ही स्वतः करू शकता. आणि पालकांना माझी विनंती आहे की पालकांच्या हातामध्ये उपाय आहे. हो, पालकांच्या हातात उपाय आहे. कसा तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पालकांनी जर ही गोष्ट नीट समजून घेतली आणि त्यांनी जर हा उपायाचा अवलंब केला तर त्यांच्यापैकी कुणाचेही मुलं असं होणार नाही की त्यांना इंग्रजी वाचता येत नाही. म्हणजे पालकांनो, तुमच्या मुलांना जर इंग्रजी वाचता यावं असं वाटत असेल तर आज जो मी तुम्हाला उपाय सांगत आहे, जो की तुमच्याच हातात आहे, तो उपाय पहा आणि हा उपाय आपल्या मुलांकडून, आपल्या पाल्यांकडून जरूर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी तुमच्या मुलांना येत नाही असं म्हणायचं कधीच काम पडणार नाही. तर पालकांनो, तुम्ही म्हणाल की मग असा कोणता उपाय आहे? चला तर मग मी आता जास्त वेळ न घालवता तुम्हाला हा उपाय सांगणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण कुठे आणि काय करून घ्यायचं आहे आणि हा उपाय नेमका तुम्ही कसा करणार आहात तुमच्याच तो हातात आहे. परंतु बघा तो कशा पद्धतीनं अवलंबवायचा आहे. तर पहा मुलांनो आणि पालकांनो, पहा विशेष करून मी पालकांना सांगते आहे की इथं जे काही मी शब्द घेतलेले आहेत, पहा तुम्हाला इथे शब्द दिसतील, या शब्दांचं मी विभाजन केलेलं आहे आणि अतिशय उपयुक्त इंग्रजी वाचन करत असताना ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते ते ते शब्द आणि जे पुन्हा पुन्हा वापरण्यात येतात आणि जे की आपल्याला टेन्सनुसार, वाक्याच्या काळानुसार अत्यंत आवश्यक असतात ते मी इथे तुम्हाला दिलेत. तर पालकांना तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा इथे मी तुम्हाला टोटल थर्टी फोर वर्ड्स देत आहे. ह्या चौतीस शब्द जे आहेत ते पालकांनी नीट लक्ष द्यायचं आहे. हे जे चौतीस शब्द आहेत ते मी इथे समजून पण सांगत आहे. हे चौतीस शब्द कशा पद्धतीनं करायचे आहेत आणि मुलांकडून ते कशा पद्धतीनं करून घ्यायचे आहेत तेही मी तुम्हाला सांगेल. तर पालकांना माझी विनंती आहे की त्यांनी हे चौतीस शब्द जे आहेत ते मुलांकडनं तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे बघा मी शब्द कशा पद्धतीनं दिलेले आहेत, शब्द, उच्चार आणि अर्थ या पद्धतीनं मी प्रत्येक शब्द दिलेला आहे मुद्दाम, कारण बिगिनर्ससाठी सुद्धा बऱ्याच मुलांना याचे उच्चार एक्झॅक्ट माहिती नसतात, ते चुकीचे उच्चार करतात, तर ते होऊ नयेत, त्यांना हे एक्झॅक्ट अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. मुलांना हे शब्द पाहिल्याच्या नंतर ते खूप परिचयाचे वाटतात, कारण ते नेहमी येत असतात वापरात. पण पालकांनो, तुम्ही एवढी एकच गोष्ट करा की हे सर्व शब्द चौतीसला चौतीस शब्द मुलांना पाठ करायला लावायचे आहेत. फक्त एवढंच करून चालणार आहे का, तर नाही. तर मुलांकडनं हे पाठही करून घ्या आणि त्यांना हे तुम्ही स्वतः विचारा.
म्हणजे तुम्ही शब्दांचे उच्चार विचारणार आहात आणि ते तुम्हाला शब्दाचं स्पेलिंग आणि शब्दाचा अर्थ सांगणार आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही विचारणार आहेत ॲम, तर तुमचा मुलगा सांगेल ए एम, ॲम म्हणजे आहे. म्हणजे पहा, हे तुमचं उत्तर आलेलं असणार आहे. त्यानंतर सपोज तुम्ही विचारणार आहात इज, ठीक आहे, तुम्ही हे झाकून ठेवून विचाराल इज, तुमच्या मुलाने उत्तर द्यायचं आहे I S, is म्हणजे आहे. अशा पद्धतीने क्रमाने त्यांना विचारा. त्याच्यानंतर अदलेमधले शब्द त्यांना विचारायचे आहेत. सो तुम्ही तुमच्या मुलांच्या लेवलनुसार त्यांना सुरुवातीला पाच शब्द द्या, दहा शब्द द्या, पंधरा द्या, वीस द्या आणि ते ते शब्द मुलांकडनं असे सिरियली एक वेळेस पाठ झालेले त्यांना विचारा. त्यानंतर रँडमली विचारा, म्हणजे अदलेमधले शब्द विचारा. उच्चार तुम्ही विचारणार आहात, मुलं तुमचे शब्द आणि त्याचा अर्थ सांगणार आहेत. या पद्धतीनं जे बिगिनर्स आहेत, ज्यांना इंग्रजी बिलकुल वाचता येत नाही आहे, त्या सर्वांसाठी मी ह्या गोष्टी सांगते. कित्येकजण तर असे असतात की त्यांना थोडं थोडं वाचता येत असतं, परंतु ह्या शब्दांचे स्पेलिंग आणि त्यांचे व्यवस्थित अर्थ हे माहिती नसतात. तर मुलांकडनं ते पक्के करून घ्या, कारण याचा उपयोग मुलांना इंग्रजी वाचनासाठी आणि इंग्रजी लिखाणासाठी सुद्धा होणार आहे. त्यामुळे हे खडखड मुलांकडनं पाठ करून घेणं आवश्यक आहे. पहा पालकांनो, उपाय तुमच्याच हातात आहे. फक्त तुम्हाला मी दिलेले जे मार्ग आहे त्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे. तर बघा, मी इथं सर्व हेल्पिंग वर्ब्स the दिलेले आहेत. हे टू बीचे हेल्पिंग वर्ब आहेत, ॲम is R. ह्या सगळ्यांचा अर्थ असतो आहे किंवा आहेत. वाक्याच्या दिलेल्या काळानुसार हे वेगवेगळे व्हर्ब येतात. वॉज आणि वर हे दोन वर्ब जे आहेत ज्याचा अर्थ असतो होता, होती, होते आणि हे भूतकाळामध्ये वापरले जातात. Will, will म्हणजे असेल, होईल असा भविष्यकाळातला अर्थ असतो. Have, has आणि हॅड, will have हे जे शब्द आहेत हे टू हॅवचे क्रियापदं आहेत. Have, has, had आणि will have to हॅवचे क्रियापदं. ह्या टू हॅवच्या क्रियापदांचा अर्थ असतो की एखादी गोष्ट आपली असणे, आपल्या मालकीची असणे. सो अशा पद्धतीनं हे सर्व शब्द पाठ तुम्ही करून घेणार आहात. तर मुलांना हे पाठ करायला वेळ द्या आणि त्यांच्याकडनं हे पाठ करून घ्या. आता पुढे पाहूया आणखी तुम्हाला काय करायचं आहे. सो स्टुडंट आणि ज्यांचे पालक हे करून घेऊ शकत नाहीत तर तिथे मुलांनी ही गोष्ट स्वतः करायची आहे, जेणेकरून की त्यांचं त्यांचं इंग्रजी वाचन आणि लिखाण ह्या दोन्हीही गोष्टी पक्क्या होणार आहेत. ओके स्टुडंट, आता बघा इथे मी काय दिलेलं आहे. पालकांनो, इथे मी जे काही शब्द दिलेले आहेत ते सर्व पर्सनल प्रोनाऊन आहेत. याच्याशिवाय वाक्य तुमचे बनतच नाहीत. जवळपास तुमच्या नव्वद टक्के म्हण पंच्याण्णव टक्के म्हणूया आपण ह्याच्यामध्ये हे सब्जेक्ट जे आहेत ते असतातच असतात. सो त्यासाठी हे शब्द, त्याचे स्पेलिंग आणि त्याचे एक्झॅक्ट उच्चार आणि त्याचे सर्व अर्थ हे निश्चित मुलांकडनं पाठ करून घ्यायचे आहेत. I, I म्हणजे मी किंवा मला. जनरली मुलं एवढंच पाठ करतात की आय म्हणजे मी, पण लक्षात ठेवा आय म्हणजे मी किंवा मला असं पाठ करून घ्या. We, we W E, we म्हणजे आम्ही किंवा आम्हाला. यू, आता बघा यू दोन फॉर्ममध्ये सेमच शब्द आहे, परंतु यू म्हणजे तू किंवा तुला हा एकवचनी अर्थ आहे आणि एकवचनी शब्द असतो. You R a girl म्हणायचा असेल तर हा सिंग्युलर असतो आणि अनेकवचनी सुद्धा तुम्ही म्हणू शकता यू आर गर्ल्स म्हणजे तुम्ही, तुम्ही मुली आहात. याचा अर्थ तुम्हाला असाही असतो. केव्हा असा अर्थ होतो तर suppose you have two brothers, तुम्हाला दोन भाऊ आहेत, तर मग तुम्हाला दोन समोर दोन व्यक्ती असतील तर आपण त्यांना म्हणू की तुम्हाला दोन भाऊ आहेत किंवा तुम्हाला दोन फ्रेंड्स आहेत. You have two friends, तुम्हाला दोन फ्रेंड्स आहेत. सो तुम्हाला अर्थ झाला तिथे यूच शब्द आपण वापरतो. You have two friends, यूच वापरलेला आहे पण तिथे अर्थ असतो तुम्हाला. सो अशा पद्धतीनं दोन्हीही अर्थ मुलांना पाठ करायला जरूर लावायचे आहेत. ही म्हणजे तो किंवा त्याला, शी म्हणजे ती किंवा तिला, इट म्हणजे तो, ती, ते. ओके, मग अर्थातच त्याला, तिला असाही त्याचा अर्थ होतो. दे, दे हा अनेकवचनी शब्द असतो. ते, त्या, ती म्हणजे अनेक ते असू शकतात, अनेक त्या असू शकतात, अनेक ती व्यक्ती, त्या व्यक्ती असंही असू शकतं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा हा एक शब्द असतो पहा, जो इंग्रजी वाचताना खूप वेळेस येतो. This, this म्हणजे हा, ही, हे. दॅट म्हणजे तो, ती, ते. तर धिस हा शब्द जवळच्या वस्तू दाखवायला वापरण्यात येतो आणि दॅट हा शब्द लांबच्या वस्तूसाठी वापरण्यात येतो. मी तुम्हाला सांगणार आहे पालकांनो की तुम्ही इथे आता काय आणि कसं करणार आहात. सो these हा शब्द वापरण्यात येतो, हे, ह्या, ही. दोज हा शब्द येतो, अनेकवचनी शब्द आहेत हे दोन्ही पण. धिस शब्दाचं अनेकवचन असतं these. Okay, this याचं अनेकवचन आहे दीज, ठीक आहे. आणि दॅट, दॅटचं अनेकवचन असतं those. So those म्हणजे ते, त्या, ती हा अनेकवचनी शब्द आहे. There, there दोन देअर असतात लक्षात घ्या. T H E R E, there म्हणजे तेथे, म्हणजे तिथे काय काय आहे असं आपल्याला जेव्हा सांगायचं असतं, there is a lab, there is a library, there is a garden, अशा प्रकारे तिथं हे आहे, तिथं ते आहे, तेव्हा हा देअर वापरतात. T H E I R, their म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. I like their uniforms, मला त्यांचे युनिफॉर्म आवडले. Their, T H E I R, त्यांचे. I like their uniforms, right. So अशा प्रकारे हे सर्व शब्द आता पालकांनी काय करायचं आहे, तर पालकांनी पुन्हा रिपीट तीच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे हे सर्व शब्द पाठ करायला मुलांना वेळ द्यायचा आहे. तुम्ही उच्चार विचारायचे आहेत मुलांकडनं, हे शब्द जे आहेत ते पाठ करून घ्यायचे आहेत.
हे तर करणारच आहात, पण या व्यतिरिक्त पालकांनी एक गोष्ट करायची आहे की हे शब्द त्यांच्याकडनं लिहून पण घ्यायचे आहेत. ओके स्टुडंट आणि पालकांनो, विशेष करून पालकांना सांगते, स्टुडंट स्वतः पण ते लिहून काढतील, पालक जर ही गोष्ट करून पाहत असतील कारण त्यांच्या हातातला हा उपाय आहे, तर हे शब्द तुम्ही फक्त उच्चार द्यायचे आहेत. असे उच्चार पेजवर लिहून द्या आणि मुलांना सांगा ह्याचे स्पेलिंग आणि अर्थ लिहून काढायला. तुम्ही म्हणाल आपण तर पहिल्यांदा विचारलेत, हो विचारलेत, परंतु पुन्हा हे शब्द तुम्ही त्यांना लिहायला लावा, कारण तुम्ही ते लिहिल्यामुळे मुलांचं खूप खूप दृढीकरण होत असतं. लिखाण केल्यामुळे दृढीकरण होतं, म्हणजे ते शब्द खूप पक्के होत असतात आणि काही मिस्टेक्स होत असतील पाठ करताना तर ते ॲटोमॅटिक दुरुस्त होतात. सो त्यासाठी मुलांना हे उच्चार वहीवर तुम्ही लिहून द्या पालकांनो, आणि त्यांना हे शब्द आणि त्याचे अर्थ लिहायला लावा आणि ते याच्यातून त्यांना चेक पण करायला लावा. सो स्टुडंट, अशाच पद्धतीनं याच मेथडनं तुम्ही हे पुढचे शब्दसुद्धा करून घेणार आहात. हे आहेत मोडाल ऑक्झिलरीज, जे खूप त्याला विशिष्ट असे अर्थ असतात आणि त्यामुळे हे सुद्धा वाक्यामध्ये पुन्हा पुन्हा वापरले जातात. हे सर्व शब्द जे आहेत टोटल आहेत थर्टी फोर वर्ड्स. या थर्टी फोर शब्दांच्या मदतीनं तुम्ही मुलांना खूप खूप प्रमाणातलं वाचन हे तुम्ही शिकवू शकता. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या वाक्यांमध्ये हे जे मी आजचे तुम्हाला चौतीस शब्द दिलेले आहेत, तुम्ही कुठलंच एक वाक्य असं मला दाखवू शकणार नाहीत की ज्यामध्ये यापैकी कुठला तरी शब्द असणार आहे. सो स्टुडंट, हे जे थर्टी फोर वर्ड्स आहेत, these are very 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 important. हे सर्व चौतीस शब्द मुलांकडनं अर्थासहित मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तुमच्याच हातातला हा उपाय आहे. सो हा उपाय जरूर करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक जरूर करणार आहात, कारण यासारख्या अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी आता इथून पुढच्या तर त्या मुलांकडनं तुम्हाला कशा करून घ्यायच्या आहेत. मुलांना रेडीमेड मटेरियल मी देणार आहे, फक्त ते मुलांना तुम्ही करायला बसवायचं आहे किंवा ते केलं का एवढं तुम्हाला विचारायचं आहे. बाकी मुलं एकदा सवय लागली की ॲटोमॅटिक माझे व्हिडिओ पाहत राहतील आणि त्यातनं पुढची प्रॅक्टिस करत राहतील आणि within twenty days within twenty days वीसच दिवसामध्ये ते इंग्रजी अतिशय खडखड वाचायला लागतील. शंभर टक्के तुम्हाला तो अनुभव घरी घेता येईल. ओके, तर पालकांनो, लाईक केलं नसेल तर जरूर करा. नवीन कोणी पाहत असाल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण कधी कधी दोन दोन तीन तीन व्हिडिओसुद्धा मी वेळेनुसार टाकत असते. सो तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर बघा, आता मोडाल आहेत हे, याला मोडाल म्हणतो आपण. मोडाल्स म्हणजे विशिष्ट असा मूड दाखवणारे हे शब्द असतात, वर्ब असतात. तर can can हा शब्द शकणे या अर्थाने आपण वापरत असतो. एखाद्या गोष्टीची शक्यता सांगण्यासाठी आपण हा वापरतो. आता मुलांकडनं तुम्ही म्हणाल हे कसं पाठ करून घ्यायचं, तर हे ज्या मधल्या गोष्टी मी कंसात लिहिलेल्या आहेत तर ह्या तुम्ही मुलांना लिहायला लावा. त्यांना ते सांगता जरी नाही आलं तर त्यांना ते लिहायला मात्र लावा. ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलेल्या मेथडनी तुम्ही अशा पद्धतीनं हे शब्द लिहून घ्याल मुलांकडनं, त्यांना उच्चार द्या आणि त्यांना शब्द आणि अर्थ लिहायला लावा न पाहता. ओके, सो ते जेव्हा लिहितील त्यावेळेस त्यांना सांगायचं आहे की कॅनच्यासोबत शक्यता पण लिहिलं पाहिजे तुम्ही, कुडच्यासोबत पास्टमधील शक्यता असंही लिहिलं पाहिजे. म्हणजे काय, तर can, could, may, might ह्या शब्दांना विशिष्ट अशी एक मूड लागत असतो, त्या मूडमध्येच ते वापरण्यात येत असतात. याच्यावरचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल की कसे वापरतात हे शब्द, तर याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. सो मी तर म्हणेल की मुलांनी आणि पालकांनीसुद्धा आपल्या चॅनलवरील हे असे वेगवेगळे व्हिडिओज जे आहेत ते जरूर पहा. साडेतीनशेच्या आसपास आपले व्हिडिओज आहेत चॅनलवर. मुलांनी जर ते अभ्यासले तर ग्रामर पूर्णसुद्धा, वाचन लिखाण तर आहेच, परंतु इंग्रजी ग्रामरसुद्धा पूर्णपणे आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. सो आठवी नववी आणि खास करून दहावीचे विद्यार्थी, अकरावी बारावीचे सुद्धा, पण दहावी आणि बारावीचे स्पेशली विद्यार्थी ग्रामरचा संपूर्ण अभ्यास कुठल्याही प्रकारची कोचिंग क्लास न लावता आपल्या चॅनलवरून करतात. त्यामुळे तुम्हीही अशा प्रकारे त्याचा उपयोग करून घेऊ शकता. सो पालकांना विनंती आहे की त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं आणि आपल्या नववी आणि दहावी आणि अकरावी बारावीच्या मुलांनासुद्धा त्याचा उपयोग घेण्यास सांगावं. तर बघा, कॅन म्हणजे शकणे, शक्यता दाखवण्यासाठी वापरतात. कुड पास्टमधील शक्यता दाखवते. याचा उच्चार आणि स्पेलिंग नीट लक्षात घ्यायचा आहे. कुड म्हणजे शकला, शकली, शकले. मे परवानगीसाठी वापरतो आपण. माईट म्हणजे कदाचितच. मस्ट बंधनकारक शब्द असतो, म्हणजे एखादी गोष्ट केलीच पाहिजे म्हणून अर्थ आहे नक्कीच. Should, should म्हणजे पाहिजे. वूड म्हणजे एखादी गोष्ट असेल, करेल, करेन अशा प्रकारचा अर्थ असतो. ऑट टू म्हणजे केलेच पाहिजे. नीड टू म्हणजे गरज असणे आणि यूज टू म्हणजे एखादी गोष्ट करीत असे, म्हणजेच भूतकाळातली ही सवय सांगितलेली असते. सो स्टुडंट, अशा प्रकारे ह्या चौतीस शब्दांचा उपयोग मी पालकांना पुन्हा पुन्हा विनवणी करते की त्यांच्या हातात ही गोष्ट आहे, त्यांच्या हातातला हा उपाय आहे, कसा कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो या पद्धतीनं आपल्या मुलांकडनं ही गोष्ट जरूर करून घ्या. कदाचित तुम्हाला असं वाटेल की खूपच कच्च्या मुलांसाठी आहे, परंतु असं अजिबात नाही, कारण ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, विशेषतः हे जे मोडाल्स आहेत हे तर ॲडव्हान्स लेवलच्या मुलांनासुद्धा हे पटकन आणि व्यवस्थित त्यांना करता येत नाही, त्याच्यामध्ये त्यांच्या चुका होतात. सो याचे निश्चित अर्थ जर तुम्हाला पाठ असतील, या प्रकारे दिलेले हे विशेष अर्थ जर पाठ असतील तर मुलांच्या चुका कोणत्याच होणार नाहीत. त्यासाठी मुलांकडनं हे सर्व चौतीस शब्द जे आहेत ते नीट करून घ्या. पालकांनो, तुमच्याच हातातला हा उपाय आहे. पालकांना आणखी एक विनंती आहे की याच्या अगोदरचा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे की इंग्रजी वाचन, पालकांचं टेन्शन जरी असेल तरी त्याच्यावरचा उपाय आमचा आहे, तर तो उपायावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा जरूर पहा. या अगोदरचा व्हिडिओ, याची सिरीज पण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती पण जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकणारच आहे. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून तो सर्वांच्या उपयोगाला येणार आहे. So thank you so much for watching. Thank you.